नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे satarkar kitchen. तर आज माझी सकाळची सर्व कामं आवरली आहेत. पारुसं लोटून, आंघोळ, नाश्ता, देवपूजा, धुणं. आणि आता मी आज हरभऱ्याची गरगटी भाजी बनवणार आहे. हरभऱ्याच्या वाळक्या पानांची गरगटी भाजी खाऊन बघा, खूप छान लागते. आणि आपल्या घरात जर कधी भाजीला नसेल तर हरभरे हरभऱ्याची पानं जर वाळवून ठेवली तर आपण ती आयत्या वेळेला भाजी बनवू शकतो. आणि हरभऱ्याची भाजी खाल्लेली चांगली असते, कारण हरभऱ्यामध्ये भरपूर कॅल्शियम असते आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर आज मला रानात सुद्धा जायचं आहे, माझा लसूण लावायचा राहिला आहे. तर मी आज तुम्हाला रानातला व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे आणि हरभऱ्याची गरगटी भाजी सुद्धा कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्यासारखी हरभऱ्याची गरगटी भाजी सुद्धा बनवून बघा. तर चला हरभऱ्याची गरगटी भाजी कशी बनवायची ते पाहूया. सर्वात आधी ना आपण हरभऱ्याच्या भाजीला चटणी वाटून घेऊया. तर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तिखट आहेत म्हणून तीन घेतल्या आहेत. आणि हरभऱ्याची भाजी तिखटच छान लागते, मिळमिळीत भाजी चांगली लागत नाही. तर एक चमचाभर मीठ घालणार आहे. मीठ घातलं की मिरची आणि लसूण पटकन बारीक होतो. आता ही लसूण आणि मिरची थोडीशी जाडसर वाटून घ्यायची. तर बघा, अशी ही थोडीशी जाडसर लसूण आणि मिरची वाटून घेतली. आता याच भांड्यात कमी मूठभर शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हे हे शेंगदाणे आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचेत. जाडसर शेंगदाण्याचा कूट भाजीत घातला की भाजी खायला छान लागते. तर बघा, असा हा जाडसर शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय. आता गॅसवर कढई गरम करून घेतली आणि दोन तीन चमचे तेल घालते. चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली की आपण वाटून ठेवलेली चटणी घालायची, लसूण आणि मिरचीची. आणि ही चटणी चांगली भाजून घ्यायची, म्हणजे मिरची बाधत नाही आणि भाजीला पण छान टेस्ट येते. ही मिरची चांगली वास येईपर्यंत, ठसका येईपर्यंत भाजून झाली. पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर इथं मी दोन चमचे बेसन पीठ घेतलंय. आता हे बेसन पीठ पण या चटणीमध्येच भाजून घ्यायचंय. त्यानंतर इथं मी दोन मोठी वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी घेतली. आता ही भाजी सुद्धा भाजून घ्यायची, एक दोन मिनिट भाजून घ्यायची. अशी भाजी तुम्ही करून बघा, छान लागते. आता याच्यामध्ये पाणी घालायचे. तर मी इथं एक तांब्याभर पाणी घालणार आहे. ही भाजी जास्त पातळ चांगली लागत नाही, घट्टच चांगली लागते.
अजून थोडंसं अर्धा तांब्या पाणी घालते, कारण थोडा भाजी शिजायला वेळ लागतो. आता या भाजीत आपण जाडसर करून ठेवलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, मिक्स करायचं आहे. तर बघा, असं चटणी भाजताना बेसन पीठ त्या चटणीमध्ये भाजून घेतलं की बेसन पिठाच्या गुटोळ्यासुद्धा होत नाहीत आणि भाजीसुद्धा खूप छान चवदार लागते. जर वरून कोरडं बेसन पीठ घातलं तर त्याच्या गुटोळ्यासुद्धा होतात आणि भाजीसुद्धा खायला टेस्टी लागत नाही. आता या भाजीवर असं तिरकं झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी दहा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची. तर बघा, ही भाजी मीडियम गॅसवर चांगली पंधरा मिनिट शिजवून घेतली आणि छान शिजली. याच्यातील पाणीसुद्धा आटले आहे. तर डिशभर भाजीला, दोन मोठी भाजीला दीड तांब्या पाणी घातले होते, अर्ध्या लिटरचा तांब्या होता. आणि बघा, एवढी भाजी तयार झाली आहे. चार लोकांसाठी ही भाजी पुरेल एवढी तयार झाली आहे. आणि ही भाजी खायला भाकरीसोबत खूप छान लागते. भाकरीसोबत ही भाजी नक्की खाऊन बघा. आणि भरपूर कॅल्शियम प्रोटीन असलेली अशी वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांची गरगटी भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर आता मी माझी उरलेली कामं उरकते आणि त्यानंतर मला लसूण लावायला रानात जायचं आहे. तर आता आपण रानात भेटूया.
तर बघा, नर्सरीतून मिरच्याची आणि वांग्याची रोपं आल्यात लावायला आणली आहेत. अगोदरसुद्धा मिरच्याची रोपं आल्यात लावली आहेत, पण आता पुन्हा मिरच्या लावायच्या आहेत. आत्ता मिरच्या लावल्या की उन्हाळ्यापर्यंत झाडाला भरपूर मिरच्या येतात आणि उन्हाळ्यामध्ये मिरच्यासुद्धा छान वाळतात. आत्ता मिरच्या झाडाला येतात, पण पिकलेल्या मिरच्या थंडीच्या दिवसात वाळत नाहीत, आतून बुरशी येते, काळ्या पडतात.
या मिरच्या लावायला ऊन लागतंय म्हणून डोक्याला बांधलंय.
या लसूण लावायला बघा, लसूण लावायला चिखलच आहे, पण आता तसाच लावती. फुडून ठेवलाय पाच सहा दिवस झालं फुडून ठेवलाय, त्याच्यामुळं वाळून सुकून जाईल आणि मग चांगला येणार नाही. काल दिवसभर आभाळ होतं, त्याच्यामुळं अजून काही रान चांगलं वाळलं नाही. असा लसूण लावला की वर्षभर आपल्याला पण घरी खायला बरं पडतं. यंदा लसूण किती महाग झालाय, तीनशे रुपये किलो लसूण आहे. घरी लसूण कांदा लावलं की भरपूर खायला भेटतात, विकतचं घेऊन काय जास्त खाणं होत नाही.
बस झाली की आता.
बघा ताईंनो, सहा वाजले लसूण लावायला. निम्माच लसूण लावून झालाय, अजून निम्मा लावायचा आहे. आमचे हे काय करतात बघा, बॉटलमधलं पाणी ओतत बसलेत.
वांग्याला
एवढं वलय तरी आता वांग्याची रोपं लावलेत, त्याला पाणी ओतत बसलेत. आधीच पाऊस पडलाय, दोन तीन दिवस झालं लसूण लावायचा होता, पण चिखल झाल्यामुळं लसूण लावला नव्हता.
चालायचं का?
चला की घरी जाऊन मला स्वयंपाक करायचा आहे, तुम्हाला काय आहे, तुम्ही जाऊन बसाल सोप्यावर. बायकांचं कसं असतं ना, रानात दिवसभर काम केलं तरी पण सकाळ संध्याकाळ काम करायलाच लागतं, त्यांना कोण आयतं देतंय. बघा, आठ दिवसापूर्वी आमचा गहू पेरला होता, चांगला उगवलाय.
आमचे हे रस्त्यावर जाऊन थांबल्यात, माझी वाट बघतात. तर ताईंनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.